चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज बघू शकता आज आम्ही कुठे चाललो आहे. रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहे. आज तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे जात आहे. आईला पण घेऊन सोबत जात आहे. आज आज आम्ही मूवी बघायला जात आहे. तर तुम्ही बघू शकता जयश्री किती एकदम खुश, मूवी बघण्यासाठी जायचं म्हणून किती खुश झालेली आहे आणि आई पण खुश झालेली आहे. खूप दिवसाचा प्लॅनिंग होता आईला आणि बायकोला मूवी ब बघायला न्यायचा, पण तो दिवस आज आलेला आहे. आज तुम्ही बघू शकता आम्ही मूवी बघायला तर चाललो, पण मूवी कोणती असेल आज हे या दोघींना पण माहिती नाही आहे. तर तुम्ही बघू शकता, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला पण मूवीचं नाव कळेल. बघू शकता आता आम्ही निघत आहे घरून आणि तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण दाखवता येते, तरी तुम्ही बघू शकता. चला निघूया. तर चला आम्ही निघत आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा. तर बघू शकता रंबू कशी. बघू शकता मित्रांनो, ही आमची वरची रूम आहे आणि आई आणि जयश्री बाहेर येत आहे. तर आम्ही आता समोर निघतोय बघा.
Open eye, feel the waves cut through me. Hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights paint the skies, only you can make me move. You, you, you can make me move. Can make me move. You, you, you can make me move. Can make me.
Light, hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights paint the skies, only you can make me move. You, you, you can make me move. Can make me move. Can make me move. You, you, you can make me move. Can make me.
बघा मित्रांनो, इथं काहीतरी अलगच होते. मी लिफ्टच्या बाहेर येतो आणि लिफ्ट ऑटोमॅटिक लागून जाते, कारण लिफ्ट सेन्सर असल्यामुळं. आणि जयश्री खूपच घाई भरते, बघू शकता तुम्ही.
होती.
आता मी काउंटरवर जाऊन तिकीट्स ते घेऊन आम्ही लगेच आतमध्ये एंटर होत आहोत. बघू शकता तुम्ही, तिकीट काउंटरला मी आलेलो आहो. पोस्टर लागलेले आहेत. कुठे सीट नंबर? हा, मूवी चालू झालेली आहे. आम्ही थोडा पाच मिनटं लेट झालो, बघू शकता तुम्ही.
मी सांगतो, आघाडी धर्म बळजबरीनं उरावर बसवलेला. मग पालघरमध्ये कोणी साधू मारले काय किंवा अख्खा हिंदू धर्म मेला काय? आघाडी धर्म म्हणेल तोच न्याय.
नाही नाही, हे गावागावात होणारं आदिवासी लोकांचं धर्मांतर ना आधी कायद्यानं बंद झालं पाहिजे, तेव्हा कुठे अशा या घटना घडणं बंद होईल.
एकशे सत्तर जणांना एकशे सत्तर जणांना अटक झाली. आपल्याच माणसांनी भगव्या कप
अहो हरी भाऊ, त्या कमलेशकडे बघा, त्याला आत्ताच सलाईन लावा.
काल देखावा छोटा होता आणि फॉन्टही लहान, त्यात तुला चष्मा.
मूवीचा इंटरवेल झालेला आहे आणि मी बाहेर आलो. आता काहीतरी घेऊन जातोय जयश्रीला आणि आईला खायला. चला बघूया काय भेटते नक्की खायला.
हॉलमध्ये तर खूपच महागडी वस्तू आहे. मी एक चाय घेतलेली आहे. तुम्ही जर त्या चायची किंमत बघसाल तर हैराण होऊन जासाल. चायची किंमत आहे ऐंशी रुपये. आणि जयश्री आणि आई इथं बसलेली आहे. तर बघूया.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे माझ्याही खात्यात पैसे जमा झाल्याचा मेसेज आलाय बघ.
हा मग आपलं महाराष्ट्र सरकार आहे, वचन बी देतात आणि पूर्ण बी करतात.
खरं आहे बघ.
अरे थांबा थांबा बाबांनो, थांबा, कुठे चालला? थांबा थांबा, कुठे चालला? थांबा थांबा थांबा.
मागे नीट बघा, हिंदुत्व आणि शिवसेना दोन्ही माझ्यासोबत आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो, तुम तुम ते हीच घोषणा. शिवसेना, शिवसेना.
तुम्ही मंत्रिपदाला लाथ मारून केवळ हिंदुत्वासाठी हे सगळं करताय. तुमच्या कुणाच्या केसालाही धक्का लागणार नाही ही जबाबदारी माझी.
मित्रांनो, मूवी संपलेली आहे आणि आता आम्ही बाहेर पडतोय बघा. बाहेर आई आणि जयश्री अगोदरच आलेली आहे.
कोडा.
माझे काउंटरवर पैसे राहिले होते म्हणून मी फट मागत होतो.
चला चला ना आता.
तर जयश्री आणि आई समोर समोर.
संपला पिक्चर.
या आईला धरत धरत आणा की. कसा वाटला पिक्चर? आहे का नाही सुपर?
अरे
पैसे वसूल झाले का नाही?
पूर्ण फुल पैसा वसूल, फुल पैसा वसूल. ज्याला कोणाला बघायचं ते धर्मवीर टू पिक्चर बघा, फुल पैसा वसूल.
चल उघड लिफ्ट, उघड लिफ्ट, उघड ना लिफ्ट उघड धर.
आ
हा चला. हे बघा, जयश्रीनं लिफ्ट ओपन केलेली आहे. तरी बघूया लिफ्ट कधी येते.
तुझ्या
तिकडे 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 खोलली, तिकडे खोलली, लवकर जाय, इकडे खोलली, लवकर ये, इकडे इकडे. हां
आहे ना सेन्सर, तुम्ही म्हणजे सेन्सर नाही.
आईला लिफ्टमध्ये घेऊन. अरे मला येऊ द्या, मला येऊ द्या, मला येऊ द्या, मला येऊ द्या, मला येऊ द्या. चला चला चल, बंद हो जा सिम सिम बंद हो जा. अच्छा, किती सेकंड? वन One one.
सेकंड का?
मी आता डायरेक्ट मी आता डायरेक्ट ग्राउंड फ्लोअरला जाणार. हे बघा,
गुदगुल्या होल्या तर पोटात.
कोण आहे कोण कोण येतं? चला तर मित्रांनो, मूवी संपलेली आहे आणि आता आम्ही निघालो घरी वापस. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ठीक आहे, बाय.